नमस्कार, स्वागत आहे तुमचं M P S C Katta या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच मुलांचं स्वप्न असते M P S C exam देऊन कुठलीही एक पोस्ट मिळवणे. तर एम पी एस सीची तयारी करण्याआधी काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही एम पी एस सी एक्झामची तयारी सुरू करू शकता. नंबर एक, तुम्ही या एक्झामसाठी इलिजिबल आहात का? या एक्झामसाठी तुम्ही योग्य आहात का? वयाची अट अशी असते की एकवीस वर्ष तुम्हाला पूर्ण पाहिजे, ते चाळीस वर्षापर्यंत तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. नंबर दोन, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. जर तुम्ही ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला असाल तरी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. नंबर तीन, कुठलीही एक पोस्ट डिसाईड करा आणि त्यातही हे बघा की तुम्ही या पोस्टसाठी इलिजिबल आहात का. जी पोस्ट तुम्ही निवडली त्या पोस्टचं बेसिक नॉलेज तुमच्याकडे असायलाच हवं. For example P S I, तर हे काय आहे, यांची कामे काय असतात, यांच्याकडे कुठली पावर असते, यांचा ड्रेस कोड काय असतो, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. नंबर चार, सिलेबस बघा, त्यातले सब्जेक्ट बघा, कोणत्या सब्जेक्टला किती प्रश्न विचारतात, ते किती मार्क्सचे असतात. नंबर पाच, एक्झाम पॅटर्न. कुठल्या सब्जेक्टला किती मार्क्सचे प्रश्न विचारलेले आहेत ते लक्षात घ्या. या सर्व गोष्टी तुम्हाला प्रिपरेशनच्या आधी जाणून घ्यायच्या आहेत. नंबर सहा, मागील आठ नऊ वर्षाआधीचे P Y Q paper download करून त्यांची प्रिंट काढून आणायची. डेली ते वाचायचे आहेत. जे क्वेश्चन सॉल्व करता येतात ते एका पेजवर सॉल्व करून बघायचे आहे. यातून तुम्हाला कळेल की एक्झाम पॅटर्न कसा असतो. नंबर सात, स्टेट बोर्ड. स्टेट बोर्डची बुक्स घ्यायची आहेत पाचवी ते बारावीपर्यंतची. ही बुक्स दोन तीन वेळा तरी रीड करून झालीच पाहिजे, जेणेकरून तुमचा बेस हा पक्का होईल. नंबर आठ, इंग्लिश ग्रामर प्लस मराठी व्याकरण, हे दोन्हीसुद्धा तुमचे परफेक्ट असायलाच पाहिजे. नंबर नऊ, आता तुम्हाला हे डिसाईड करायचं आहे की तुम्ही सेल्फ स्टडी करणार आहात की कोचिंग जॉईन करणार आहात. भरपूर मुले अशी आहेत जी सेल्फ स्टडी करतात, ऑनलाईन क्लास करतात आणि चांगले मार्क्स प्लस चांगली पोस्टही मिळवतात. तुमच्या मनाला काय वाटते ते बघा. तुम्ही सेल्फ स्टडी करू शकाल का हे स्वतःला विचारा. करू शकत असाल तर खूप बेस्ट आहे. Thanks for watching.